महाड तालुक्यातील खरवली येथे रणरागिणी महिला प्रभाग संघ वरंध यांची वार्षिक सर्वसाधारण सभा व योजनांची जत्रा आणि हळदीकुंकू समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. तालुक्यातील खरवली येथे रणरागिणी महिला प्रभाग संघ वरंध यांच्या वतीने वार्षिक सर्वसाधारण सभा व योजनांची जत्रा याचबरोबर हळदीकुंकू समारंभ महिलांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रभाग संघाचे अध्यक्ष सारिका सुनील कोंडाळकर यांनी काम पाहिले. यावेळी वार्षिक उलाढालीचा आराखडा वाचन करण्यात आला. तसेच विविध योजनांची माहिती महिलांना देण्यात आली. त्यानंतर मान्यवर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी माजी सभापती सपनाताई मालुसरे, माजी पंचायत समिती सदस्य अपर्णाताई येरुणकर, तालुका अभियान व्यवस्थापक संचित पार्टेसर, प्रभाग समन्वयक दर्शना श्रीवर्धनकर मॅडम, योगिता जैतपाल मॅडम, मनाली शिकवण मॅडम, सोमनाथ मासाळ सर, जिल्हा उद्योग केंद्राचे अविनाश नवगण सर, प्रभाग संघाच्या कोषाध्यक्ष रेश्मा दवंडे, सचिव जयश्री तांबे, लिपिका नेहा सकपाळ, रणरागिणी महिला प्रभाग संघाच्या सर्व सदस्य, प्रभाग संघाच्या सर्व CRP, कृषी सखी, पशुसखी, बँक सखी इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यानंतर महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू देऊन रणरागिणी महिला प्रभाग संघ वरंधचा कार्यक्रम संपन्न झाला.